प्रत्येक महिन्याला दोन चतुर्थी येतात, एक विनायकी चतुर्थी आणि एक संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा ती खूप प्रभावी मानली जाते आणि याच चतुर्थीला आपण angarki sankashti chaturthi म्हणून ओळखतो. तुम्हाला जर 21 संकष्टी चतुर्थी मोदकाचं व्रत सुरू करायचं असेल तर हा जो दिवस असतो अंगारकी संकष्टी चतुर्थीचा खूप प्रभावी मानला जातो. या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. किंवा तुम्हाला जर 12 महिन्याच्या चतुर्थी करायच्या असतील एक वेळ जेवण करून तर त्याची सुद्धा सुरुवात तुम्ही या दिवशीपासून करू शकता. आणि जर तुम्हाला 21 चतुर्थी एक वेळा जेवण करून धरायचं व्रत करायचं असेल तर त्याची सुद्धा सुरुवात तुम्ही याच दिवसापासून करू शकता. आणि त्यातली त्यात shravan महिन्यामध्ये जर angarki sankashti chaturthi आली तर सोन्याहून पिवळं. आणि हो, याच योगावर गणपती बाप्पांची 120 दिवसांची सेवा जर तुम्ही सुरू केली तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असणार आहात. या अंगारकी संकष्टी चतुर्थीला मी स्वतः सुद्धा ही 120 दिवसांची सेवा सुरू करणार आहे आणि मी कशा पद्धतीने करणार आहे त्याच पद्धतीने साधं सोपं संपूर्ण विधी जो आहे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. shravan अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून 120 दिवसांची सेवा, तुमचं एखादं कोणतंही अडलेलं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण त्यामध्ये तुम्हाला यश येत नाहीये आणि काहीही करून माझं हे काम पूर्ण झालं पाहिजे किंवा माझ्या मनासारखं झालं पाहिजे, मी प्रयत्न करत आहे त्यामध्ये मला यश मिळालं पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकता. तुम्ही ही सेवा स्वतःसाठी करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करत असताना पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सेवा सुरू करतोय त्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प पुन्हा पुन्हा करायचा नाहीये. याचबरोबर तुम्ही जर कोणाला उसने वगैरे पैसे दिलेले असतील आणि तो समोरचा व्यक्ती तुमचे पैसे परत करत नाहीये तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा तुमच्या मुलाचं शिक्षण झालेलं आहे, मुलीचं शिक्षण झालेलं आहे, ते नोकरीच्या शोधात आहेत, प्रयत्न करताय पण त्यांच्या मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाहीये तर त्यांच्यासाठी संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या मिस्टरांचं प्रमोशन काही कारणाने अडकलेलं आहे त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या मुलामुलींचं एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन व्हावं असं तुम्हाला वाटतं त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा जगाच्या पाठीवर तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय तर आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. 120 दिवस काय, अगदी तुम्ही जर विश्वासाने खऱ्या भक्तिभावाने ही सेवा केली तर पहिल्या 11 दिवसामध्येच तुम्हाला या सेवेचा अनुभव येईल. आणि या 120 दिवसांच्या अगोदर अगदी 11 दिवसात तुमची इच्छा पूर्ण होऊ द्या, 21 दिवसात होऊ द्या, 51 दिवसात होऊ द्या, कितीही दिवसात जरी तुमची इच्छा पूर्ण झाली तरी सुद्धा 120 दिवस ही सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी देवपूजा झाली की संकल्प करून घ्यायचा. देवासमोर दिवा लावलेला असावा, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादं लाल फूल घ्यायचं, आपल्या पूर्ण नावाचा उल्लेख करायचा, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि तुमची जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही आजपासून म्हणजे त्या दिवशीचा दिनांक, वार याचा उल्लेख करायचा. 120 दिवस दररोज त्या मंत्राचा उल्लेख करायचा. हा मंत्र मी रोज म्हणणार आहे 120 वेळा आणि माझी ही इच्छा तुमच्या आशीर्वादाने, कृपेने गणपती बाप्पा पूर्ण व्हावी प्रार्थना करायची आणि त्यानंतर हातातलं पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. असा साधा सोपा संकल्प करायचा. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्यांना सुद्धा आपल्याला साकडं घालायचं आहे, आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि एवढे एवढे दिवस माझ्या या या इच्छेसाठी मी ही सेवा करणार आहे असं आपल्याला तिथे सुद्धा जाऊन सांगायचं आहे. मग गणपतीच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला 2 विड्याची पानं, त्यावर 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि एक डाळिंब असं तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल तिथे हे साहित्य घेऊन जायचं. तिथे गणपती बाप्पांना आपल्या दोन्ही हातामध्ये हे साहित्य धरून प्रार्थना करायची, सगळं काही सांगायचं जे आपण संकल्पामध्ये बोललो होतो ते, आणि हा जो विडा आहे पानाचा संपूर्ण साहित्यासहित गणपती मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशीची सेवा जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गणपती मंदिरामध्ये तिथेच 121 वेळा हा मंत्र म्हणू शकता किंवा घरी आल्यानंतर 121 वेळा हा मंत्र म्हणू शकता. मंत्र कोणता आहे? मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मूर्ती नाहीये, मूर्ते आहे, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. बाकी मंत्र लक्षात राहण्यासाठी किंवा पाठ होण्यासाठी खूप सोपं आहे. पहिल्या दिवशी आपण सकाळी संकल्प केला, त्यानंतर गणपती मंदिरामध्ये जे साहित्य सांगितलं ते अर्पण केलं, त्याच्यानंतर हा मंत्र 121 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. पण दुसऱ्या दिवशीपासून हा मंत्र म्हणण्याची एकच वेळ आपल्याला ठेवायची आहे. जसं की दुसऱ्या दिवशीपासून जर तुम्ही सकाळी स्नान केलं आणि लगेच 121 वेळा हा मंत्र म्हटला तर अतिशय उत्तम आहे. जर तुम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी मंत्र म्हटला तर 120 दिवस दुपारीच म्हणा. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला मंत्र म्हटला तर 120 दिवस संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेलाच हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे काय, पहिल्या दिवशी थोडं इकडे तिकडे झालं तर काही हरकत नाही, पण दुसऱ्या दिवशीपासून ते 120 दिवसांपर्यंत कंटिन्युटीमध्ये वेळ एकच ठेवायची आहे मंत्र म्हणण्याची. जागा पण जर एकच ठेवली तर अतिशय उत्तम. यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही. हा मंत्र तुम्ही देवघरासमोर बसून म्हणायचा आहे. देवघरासमोर दररोज हा मंत्र म्हणताना देवासमोर दिवा लावलेला असावा आणि आपण बसण्यासाठी आसन घेतलेलं असावं. बाकी तुम्हाला देवघरासमोर बसून हा म्हणणं दररोज शक्य नसेल मंत्र, तर अशा वेळेला घरामध्ये कुठेही बसून पण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि मग हा मंत्र म्हणायचा आहे. अंथरुणावर वगैरे बसून, सोफ्यावर बसून हा मंत्र म्हणायचा नाहीये. 120 दिवस दररोज 121 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे.
आता कधी काही अडचण झाली, समजा दररोज तुम्ही सकाळी मंत्र म्हणताय, कधीतरी अडचण आली, तुम्ही दुपारी म्हटला, संध्याकाळी म्हटला, चालतं, काही हरकत नाही. थोडे दिवस कधी काही अडचण वगैरे आली तर हे चालू शकतं. पण आज सकाळी, उद्या दुपारी, परवा संध्याकाळी म्हणताय असं करू नका. मग काय होतं की याचे अनुभव थोडेसे आपल्याला कमी जास्त इकडे तिकडे होऊ शकतात. या सेवेतली जी आपली एकाग्रता आहे ना ती कुठेतरी कमी होते, विचलित होते आणि मग याचे अनुभव आपल्याला बघायला मिळत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही जागा एक ठेवली आणि वेळ पण एकच ठेवली ना तर त्या वेळेला ते आसन, ती जागा, त्या जागेवरची ऊर्जा, ती वेळ तुमची वाट बघत असते की हा व्यक्ती कधी येतो आणि ही सेवा करतो. मग अशा वेळेला सिद्धी आपल्याला खूप लवकर प्राप्त होते, म्हणजे अनुभव सेवेचे खूप लवकर मिळतात. म्हणून ही एक महत्त्वाची टीप आहे. ही जर तुम्ही कोणत्याही सेवेमध्ये टीप लक्षात घेतली आणि यानुसार सेवा केली तर त्या सेवेचे तुम्हाला खूप लवकर अनुभव येतील. नियमांना लोक खूप घाबरतात. सेवा काय आहे हे बघण्या अगोदर त्या सेवेचे नियम काय आहेत हे जाणून घेण्याची उत्सुकता लोकांमध्ये जास्त असते. तर एक गोष्ट लक्षात घ्या, मी स्वतः जे करते, ज्यानुसार करते तेच तुमच्यासोबत शेअर करते. देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. देव कधीच कोणाला शिक्षा देत नाही किंवा कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्यामुळे देवाला घाबरणं, सेवेला घाबरणं, नियमांना घाबरणं हे अगोदर सोडून द्या आणि जीही काही सेवा, व्रतवैकल्य, पारायण तुम्ही करताय ते मनापासून करा, श्रद्धेने करा. नक्कीच तुमची सेवा देवापर्यंत पोहोचेल आणि त्या सेवेचा तुम्हाला अनुभव येईल. आपण ही संकल्पयुक्त सेवा करत आहोत, त्यामुळे 120 दिवस नॉनव्हेज मात्र वर्ज्य करा. तुमच्या घरातील इतर मंडळी खातात, खाऊ द्या, काय करायचं ते करू द्या. तुम्हाला त्यांना बनवून द्यावं लागतं तर त्या दिवशीची सेवा करण्याच्या अगोदर तुम्ही त्यांना बनवून सुद्धा द्या, काही हरकत नाही. पण तुम्ही जी व्यक्ती सेवा करत आहे त्याने 120 दिवस नॉनव्हेज खायचं नाहीये. बाकी दुसरा कोणताच नियम नाही. 120 दिवस तुम्ही परान्न पाळलं तर सोन्याहून पिवळं, अतिशय उत्तम, म्हणजे कोणाच्या घरचं खायचं नाही. कधी पाळलं पण कधी जमलं नाही, कुठे काही खावं लागलं, गायत्री मंत्र म्हणायचा, माफी मागायची. फक्त ह्या दोनच गोष्टी, या दोनच नियमांचं पालन करायचं. आता येतं ते म्हणजे मासिक पाळी. मासिक पाळी आली तर काय करायचं? तुम्ही मनातली मनात हा मंत्र म्हणू शकता, कितीही वेळा म्हणू शकता, 121 वेळाच नाही, कितीही वेळा म्हणू शकता. पण या 120 दिवसांमध्ये ते दिवस आपण मासिक पाळीचे काउंट करायचे नाहीयेत. मनातली मनात तुम्ही मंत्र म्हणू शकता पण तो काउंट करायचा नाहीये, कारण हा मंत्र बघा म्हणता म्हणता इझिली आपल्याला पाठ होऊन जातो, मग खंड कशाला पाडायचा, म्हणून मनातली मनात आपण म्हणू शकतो. आता मासिक पाळी झाली की जिथे तुमचं स्टॉप झालं होतं तिथून पुढे सेवा कंटिन्यू करायची. समजा तुमची 40 दिवसाची सेवा झाली, मासिक पाळी आली, ते 4 ते 5 दिवस झाल्यानंतर परत 41व्या दिवसापासून सुरुवात करायची आहे.
सुतक आलं, सेम सुतक संपल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करायचं आहे. बाकी कोणतेही नियम नाही. तुम्हाला जर हवं असेल तर दररोज आपली सकाळची देवपूजा झाली की आपल्या देवघरातील गणपती बाप्पांना तुम्ही एखादं लाल फूल अर्पण करू शकता. दररोज 120 दिवस तुम्ही दुर्वा अर्पण करू शकता. दररोज 120 दिवस तुम्ही गणपती बाप्पांना गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. पहिल्या दिवशी ज्या दिवशी आपण सेवा करतोय त्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवा, मोदक अर्पण करा. जास्वंदाचं फूल बाप्पांना आवडतं ते तुम्ही अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. आता शेवटच्या दिवशी याचं उद्यापन कसं करायचं हा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असेल. तर या सेवेला उद्यापन वगैरे असं काहीच नाहीये, पण या 120 दिवसामध्ये आपली इच्छा पूर्ण होतेच होते. तर तुम्ही शेवटच्या दिवशी आपली इच्छा पूर्ण झालेली आहे म्हणून गणपती बाप्पांबद्दल एक कृतज्ञता म्हणून त्या दिवशी सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्या घरच्या तुम्ही अभिषेक करा. गणपती बाप्पांना लाल फूल, 21 दुर्वांची एक जुडी अर्पण करा आणि गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य अर्पण करा, कारण गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहेत म्हणून आणि आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहोत. तर मोदकांचा नैवेद्य दाखवून त्यांची आरती वगैरे करा. हे झालं आपलं साधं सोपं उद्यापन. आणि ज्या गणपती मंदिरामध्ये तुम्ही पहिल्या दिवशी गेला होता त्या गणपती मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही मोदक वगैरे अर्पण करा. 21 दुर्वांची एक जुडी लाल फूल गणपती बाप्पांना अर्पण करा आणि यथाशक्ती जी काही तुमची इच्छा आहे, जे काही तुम्हाला मनातून वाटतं तेवढी दक्षिणा, तेवढं गुप्तदान तुम्ही त्या मंदिरामध्ये करू शकता. बाकी या सेवेला कोणतंही उद्यापन नाही, पण एक कृतज्ञता म्हणून आपण या सर्व गोष्टी करत आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर शेवटच्या दिवशी तुमच्या घरी तुम्ही एखादं जोडपंसुद्धा जेवू घालू शकता किंवा तुम्ही गणपतीच्या मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरामध्ये शिदा अर्पण करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही शिदा अर्पण करू शकता. म्हणजे करायचं म्हटलं तर खूप काही गोष्टी आहेत कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर. I hope या सेवेबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली असेल, पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि काही कारणाने जर तुम्हाला या shravan अंगारकी चतुर्थीपासून ही सेवा सुरू करायला जमलं नाही तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील कोणत्याही संकष्टी चतुर्थीपासून या सेवेला सुरुवात करू शकता. नमस्कार.